एखाद्या विषयामध्ये सुप्रीम कोर्टाने किंवा हायकोर्टाने राज्य सरकार अथवा केंद्र सरकारला जर एखादी चपराक दिली किंवा एखादी गोष्ट राज्य सरकारची किंवा केंद्र सरकारची बरोबर नाही, हे चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे, असंवैधानिक आहे, असैद्धांतिक आहे, न्याय नीतीच्या विरुद्ध आहे, अशा प्रकारची काही टिप्पणी वगैरे केली ना तर राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला ओशाळ्यागत व्हायचं आणि मग तातडीनं अशी एखादी टिप्पणी पुढे आली की राज्य मंत्रिमंडळाची तातडीने बैठक व्हायची आणि हायकोर्टाने किंवा सुप्रीम कोर्टाने अशा पद्धतीची टिप्पणी एकंदरीत आपल्या कामकाजाच्या बद्दल केलेली आहे आणि यापुढच्या काळामध्ये आपल्याकडून असं काही घडू नये, मंत्रिमंडळातल्या सर्व सदस्यांनी, सरकारने, सरकारच्या सगळ्या अधिकाऱ्याने यापुढे काळजीपूर्वक काम केलं पाहिजे, अशा पद्धतीच्या त्या बैठकीमध्ये सूचना वगैरे व्हायच्या. हा काळ गेला मित्रांनो. म्हणजे आता सुप्रीम कोर्टाने एखादा ताशेरे ओढले काय, शिव्या घातल्या काय, तुम्ही मूर्ख आहात म्हटलं काय, बेकायदेशीर काम करता म्हटलं काय, किंवा तुम्ही नपुंसक आहात असं जरी म्हटलं काय, तरी राज्य सरकारांना किंवा आम्हाला आता त्याचा काही फरक पडत नाही. आम्हाला एवढी सवय झालेली आहे की आम्ही आता नर्मदेतले गुळगुळीत गोटे झालेले आहोत. आमच्या कुठल्याच गोष्टीचा आमच्यावर आता परिणाम होत नाही अशी परिस्थिती आहे. आणि काल मित्रांनो एक घटना घडली, म्हणजे खरं म्हणजे सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्राच्या सरकारविषयी एक टिप्पणी केली. ती टिप्पणी काही न्यूज चॅनलने तातडीने दाखवली आणि मग जसजशी संध्याकाळ होत गेली ती बातमीच गायब झाली, मुख्य मीडियातून गायब झाली. आज वर्तमानपत्र आपण जेव्हा सगळी राज्यातली मोठी वर्तमानपत्र पाहतो आणि चालतो की काल सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला नपुंसक असं म्हटलेलं आहे, त्याची बातमी कुठे वर्तमानपत्रात आहे का? तर ही बातमी शोधून मला तरी सापडली नाही. कुठल्या एखाद्या वर्तमानपत्राने ते मधल्या चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या, आठव्या पानावर छोट्याशा स्वरूपामध्ये छापली असेल तर जरूर आपण कमेंटमध्ये ते कात्रण आपण मला टाकावं. आणि असं का होतंय महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये की सुप्रीम कोर्ट एखाद्या सरकारला नपुसक म्हणतंय तरी सुद्धा सरकारवर त्याचा काही परिणाम होत नाही, असं का होतंय, या विषयावर आपण आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, सरकार आपलं एवढं मुरदाड झालेलं आहे. खरं म्हणजे आपलं सरकार म्हणजे महाराष्ट्राचं सरकार असं मुरदाड झालं अशातला भाग नाही.
तर या मुरदाडपणाची जी सवय आहे ती आता केंद्र सरकारपासून खालपर्यंत आता सगळ्या भाजप शासित जेवढे म्हणून काही राज्य आहेत महाराष्ट्रातले, महाराष्ट्रासह देशातले, ती सगळी आता मुरदाड झालेली आहेत. त्यांना त्यांच्यावर आता कशाचाच कुणी शिव्या घातल्या काय, कुणी नपुसक म्हटलं काय, कुणी मूर्ख म्हटलं काय, कुणी बेकायदेशीर वर्तनाचं सरकार म्हटलं काय, कुणी असंवैधानिक म्हटलं काय, या अशा कुठल्याही गोष्टीचा सरकारवर काही परिणाम होत नाही किंवा सरकार ते काही फारसं मनाला लावून घेते नाही. कारण सरकारला चहाड नावाची जी एक गोष्ट असते ही गोष्ट आता सरकारकडे उरली नाही. सरकारला फक्त सरकार चालवायचं आहे, सत्ता उपभोगायची आहे आणि ही सत्ता सुद्धा विशिष्ट धर्माच्या विरोधामध्ये विष ओकून किंवा दोन धर्मामध्ये मतभेद निर्माण करून समाजामध्ये फूट पाडून ही सत्ता उपभोगायची आहे. मित्रांनो, मागच्या काळामध्ये हिंदू जागरण समिती जी आहे, या हिंदू जागरण समितीमध्ये आपल्या रॅलीजमध्ये अल्पसंख्याक समाजाविषयी काही चुकीचे स्टेटमेंट किंवा अतिशय भडकाऊ अशी भाष्य केलेलं होतं आणि या संदर्भामध्ये एक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेली होती. ही याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाल्यानंतर काल त्याच्यावर सुनावणी झाली आणि या याचिकेवर महाराष्ट्राच्या सरकारला, देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला सुप्रीम कोर्टाने अत्यंत जहाल शब्दामध्ये ठोकरलेलं आहे, फटकारलेलं आहे. की म्हटलं, एवढं म्हटलं की महाराष्ट्र, हे जे महाराष्ट्रामध्ये जी काही जातीय तेढ निर्माण होतीये, जातीय दंगे होत आहेत, जातीय स्टेटमेंट केली जात आहे, दोन समाजामध्ये फूट पाडण्याच्या हेतून काही विशिष्ट मंडळी सरकारमधली ही जाणीवपूर्वक अशी भडकाऊ स्टेटमेंट करत आहेत, भडकाऊ भाषणं करत आहेत आणि या सगळ्या प्रकाराला महाराष्ट्राचं सरकार जबाबदार आहे. म्हणजे हे सरकार अशा पद्धतीचं कोणीही धार्मिक तेढ निर्माण करणारं विधान जेव्हा कोणी करतं त्याच्या विरोधामध्ये हे सरकार कठोर कारवाई करत नाही. आणि या सरकारची कारवाईची जी पद्धत आहे ही पद्धतच मुळात आपली आणि तुपली अशा पद्धतीची आहे. एका समाजावर अन्याय करणारी आणि एका समाजाचा अनुनय करणारी अशा प्रकारची दुटप्पी भूमिका राज्याचं सरकार घेत आहे, अशा टिप्पणी अत्यंत जोरदारपणे सुप्रीम कोर्टाने केलं. इतकंच नाही, सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांना तुम्ही मूर्ख आहात का अशा पद्धतीचं अत्यंत संतापजनक विधान सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे. तुम्ही तुमचं लक्ष नाही, सरकार कशा पद्धतीने चालवावं लागतं किंवा कशा पद्धतीनं राज्यकर्ते म्हणून तुम्हाला काम करायला पाहिजे, संविधानिक शपथ घेतल्यानंतर तुमची जबाबदारी नेमकी काय आहे या विषयावर अत्यंत संतप्त अशा प्रतिक्रिया सुप्रीम कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने व्यक्त केल्या. खरं म्हणजे ही बातमी जशास तशी suprimcort काय काय म्हटलं ते तपशीलवार महाराष्ट्राच्या किमान मराठी मीडियामध्ये स्पष्टपणाने ठळक अक्षरामध्ये वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर येणं अपेक्षित होतं, मात्र ती आलेली नाही. किंवा महाराष्ट्रातले जे मराठी न्यूज चॅनल्स आहेत यांनी या विषयावर महाराष्ट्रामध्ये मोठी बातमी करायला पाहिजे होती, डिबेट वगैरे घडवून आणायला पाहिजे होतं. पण हे असल्या महत्त्वाच्या गोष्टीवर हे डिबेट आता न्यूज चॅनलवाले घडवून आणत नाहीत, कारण सरकारच्या विरोधात काय आहे म्हटलं की न्यूज चॅनलची मंडळी किंवा मोठ्या वर्तमानपत्रवाल्याची मंडळी त्याला कसं जास्तीत जास्त झाकून ठेवता येईल याचा प्रयत्न करतात. खरं म्हणजे वर्तमानपत्र किंवा पत्रकारितेचा जन्मच याच्यासाठी आहे की जी गोष्ट झाकली जाणार आहे ती उघडी करून लोकांच्या समोर ठेवणे त्याला पत्रकारिता म्हणतात. परंतु जी गोष्ट उघडी करून ठेवायची आहे लोकांच्या समोर ती आपण झाकून ठेवतो, अशा प्रकारची हलक्या दर्जाची पत्रकारिता आता राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा सुरू झालेली आहे. या गोष्टीचं दुःख वाटतं, खंतही वाटते, परंतु महाराष्ट्राच्या सरकारला या टिप्पणीचं काय वाटलं का नाही वाटलं यावर सरकारने किमान या तिघांनी तरी, महाराष्ट्राचे हे तीन झुंजार नेते आहेत devendrafadnavis, eknathshinde आणि अजित पवार, या तिघांनी तरी निदान या टिप्पणीचं दखल घेतली का नाही, हे तिघे एकत्र बसले का नाही या विषयावर याची काही माहिती उपलब्ध होऊ शकली नाही आणि ते बसल्याचं दिसतही नाही. वक्फ विधेयकावरून उद्धव ठाकरे काय करणार, हे काय करणार, आम्ही काय करणार, तुम्ही काय करणार, म्हणजे पुन्हा तेढ निर्माण करण्याची भाषा सध्या महाराष्ट्रामध्ये होते. आणि देवेंद्र फडणवीसांचं महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांची हीच गुणवत्ता आहे का, धार्मिक तेढ निर्माण करून आपण सरकारमध्ये आलात का? आणि धार्मिक तेढ निर्माण करून सरकारमध्ये येणं ही जर गुणवत्ता असेल तर या गुणवत्तेला गुणवत्ता म्हणायचं की आणखीन खालच्या शब्दामध्ये काय म्हणायचं, असाही प्रश्न आता निर्माण होऊ शकतोय. महाराष्ट्र हे अत्यंत मोठं प्रगतशील राज्य एकेकाळी म्हटलं जात होतं, त्या राज्याची आता दुरावस्था पूर्णपणाने सुरू झालेली आहे. आज महाराष्ट्रावर 9 लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे आणि त्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्र शासन कर्जाचा हा जो बोजा आहे हा कर्जाचा बोजा 13-14 लाख कोटीवर घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, अशी या राज्याची परिस्थिती आहे. महाराष्ट्र राज्याला आता भविष्य आहे का असाही प्रश्न निर्माण होतोय. राज्यकर्तेच जेव्हा जाती तेढ निर्माण करण्याची भाषा करत असतील, राज्यकर्तेच जेव्हा कोणाच्या कबरी उकरून टाकण्याची भाषा करत असतील, राज्यकर्तेच जेव्हा एखाद्याच्या घरात घुसून मारण्याची भाषा करत असतील, तेव्हा या राज्यातल्या जनतेने आपलं घराणं कोणासमोर मांडायचं, या राज्यातल्या जनतेने न्यायासाठी कोणाच्या दरबारामध्ये जायचं, असाही प्रश्न झालाय. या राज्यातली जनता तर सुरक्षित नाहीच नाही, परंतु या राज्याचे महापुरुष ज्यांनी हे राज्य घडवलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा सातत्याने अवमान या राज्यामध्ये होतोय आणि अवमान करणारे मंडळी एक एक महिना मस्तपैकी पोलिसांच्या सहकार्याने ऐश करत फिरतात, त्यांना अटक होत नाही, त्यांच्यावर कायदेशीर रोखठोक कारवाई होत नाही, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही. हे किती मोठं दुर्दैव आहे या राज्याचं. या राज्याचा कायदा किंवा या राज्याचं सरकार फक्त दोन जर समुदायामध्ये काही वाद निर्माण झाला तर एका विशिष्ट समुदायाचं घरं पाडणे हेच राज्याचं सरकारचं हे काम आहे का, अशा प्रकारचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये उपस्थित केला जातोय. बाकीच्या गोष्टी आपण जरी आता बाजूला ठेवल्या तर सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला नपुंसक म्हटलंय, याची लाज, याची चहाड या तिन्ही नेत्याने बाळगण्याची नितांत आवश्यकता आहे. हा शब्द छोटा नाही आणि सुप्रीम कोर्टासारख्या सर्वोच्च संस्थेने अशा पद्धतीचं जर सर्टिफिकेट आपल्याला दिलं असेल आणि आपण छोटे मोठे जर कोणी आपल्या विरोधामध्ये एखादा शब्द वापरला का गद्दारसारखा शब्द वापरला किंवा एखाद्या पत्रकाराने आपल्याविषयी काही भाषा वापरली तर आपण त्याला जेलमध्ये घालता, त्याचे दुकानं तोडता, त्याचे यूट्यूब चॅनल बंद करता किंवा त्यानं ज्या हॉटेलमध्ये आपल्या कार्यक्रमाचं शूटिंग केलं ते हॉटेल तोडता. काय हा प्रकार, किती प्रकार आहे? आता सुप्रीम कोर्टाचं आपण काय करणार आहात? सुप्रीम कोर्टाने आपल्यावर, महाराष्ट्राच्या सरकारवर, ज्या सरकारचं नेतृत्व हे तीन बहादूर नेते करतात, यांच्या तोंडावर नपुसकत्वाचा शिक्का मारलेला आहे. काय करणार महाराष्ट्र सरकार? आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.